नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
शिवमुद्रा प्रतिष्ठान सागाव डोंबिवली या संघटनेचा स्नेहसंमेलन सोहळा पिंपळेश्वर महादेव मंदिर येथे उत्साहपूर्ण व जल्लोषमय वातावरणात साजरा झाला. सरस्वती मातेचे पूजन करून शिवमुद्रा प्रतिष्ठान सागाव महिला बचत गट यांनी हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन केले. हळदी कुंकू समारंभासाठी महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. महिलांच्या हळदी कुंकानंतर कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती व प्रेरणास्थान असलेले प्रकाशजी म्हात्रे साहेब यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून शिवप्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. उपस्थित मान्यवरांचे शिवमुद्रा प्रतिष्ठान सागाव डोंबिवली या संघटनेकडून स्वागत करण्यात आले. संघटनेची विचारधारा व पुढील वाटचाल कशा प्रकारे असेल ह्याची माहिती कमी वेळामध्ये संघटनेचे सदस्य ओमकार वालकर यांनी दिली. तसेच सन्माननीय पत्रकार राजनजी सुर्वे यांनीही शिवमुद्रा प्रतिष्ठानबद्दल मनोगत व्यक्त करून कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. सन्माननीय प्रकाशजी म्हात्रे साहेब यांनी आपले मनोगत व्यक्त करताना पुढील पंचवीसावा वर्धापन दिवस हा पिंपळेश्वर महादेव मंदिर येथेच होईल असा आशीर्वाद संघटनेला दिला. शिवमुद्रा प्रतिष्ठान आयोजित लकी ड्रॉ स्पर्धेचे मानकरी अनुक्रमे वैशाली अरुण जगताप, दर्शना सुशांत सुर्वे, दीपा उठले ह्या महिला ठरल्या. चंद्रकांत शिंदे यांच्या हस्ते पैठणी देऊन त्यांना गौरवण्यात आले. तसेच दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शिवमुद्रा प्रतिष्ठानची शिवकन्या या भाग्यवान शिवकन्येला सोन्याची नथ शिवमुद्रा प्रतिष्ठानकडून देण्यात आली. दोन हजार पंचवीसची शिवमुद्रा प्रतिष्ठानची शिवकन्या म्हणून प्राची अजित पवार हिला सन्मान देऊन देण्यात आले. तसेच कार्यक्रमासाठी रसिक प्रेक्षकांची उपस्थिती अविस्मरणीय होती. महाराष्ट्राच्या लोककलेला नवसंजीवनी देणारा लोकोत्सव नमन यावेळी सादर करण्यात आला. कोकणच्या सांस्कृतिक जीवनाचा अविभाज्य भाग अर्थातच कोकणच्या मातीतील अमूल्य ठेवा हे नृत्य म्हणजे केवळ करमणुकीचा प्रकार नाही, त्यामध्ये एक इतिहास, एक अध्यात्म आणि एक सामाजिक संदेश दडलेला आहे. शिवपार्वतीच्या महिम्याचे गायन करीत ही कला सादर करण्यात आली. यामध्ये नृत्यातील पारंपरिक वेशभूषा, ढोलकी, झांज, बासरी यासारखी वाद्य आणि नृत्यातील चपळ हालचाली यामुळे नमनकला प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करून गेली. सदरील कार्यक्रम यशस्वीतेसाठी शिवमुद्रा प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्त्यांचे व महिला बचत गटांचे मोलाचे सहकार्य लाभले.
सर्वप्रथम शिवमुद्रा प्रतिष्ठानाला शुभेच्छा देतो. हा त्यांचा अकरावा वर्धापन दिन आज इथे ते साजरा करत आहेत. त्यानिमित्त त्यांनी कोकणातील रत्नागिरी लांजा तालुक्यातील जावडे गावातील कलाकार जिथे आलेले आहेत, त्यांनी हा नमन नावाचा कार्यक्रम खऱ्या अर्थाने कोकणाच्या मातीशी निगडीत असलेला त्या कलाकारांनी आज इथे जे सादरीकरण करतायत अप्रतिम आहे. शिवमुद्रा प्रतिष्ठानाचे सगळेच कार्यकर्ते, उमेश सुर्वे असतील, आमचे राऊत असतील, कवचे असतील, हे सगळीच मंडळी सतत काही ना काही वेगवेगळं इथे करतच असते. आज ही सगळी मंडळी कामानिमित्त कोकणातून इथे ठाणा, डोंबिवली ह्या भागात स्थायी झालेली आहे. परंतु नुसतं पोटा पाण्याचं न बघता आपल्या गावाकडची कला जोपासण्यासाठी कोकणातील लोकांना कितीही मुंबईला वर्ष काढली त्यांनी राहिले तरी पण आपल्या मातीशी निगडीत जे त्यांचं नातं आहे ते कधीच त्यांनी ढळू दिलेलं नाही. आणि त्यांची ती कलेची भूक आहे ती भागवण्यासाठी खऱ्या अर्थाने ही का मंडळी शिवमुद्रा प्रतिष्ठानाचे सगळेच कार्य कार्यकर्ते प्रयत्न करीत करतायत. त्यांना शुभेच्छा.
आता शिवमुद्रा प्रतिष्ठान यांचा हा कार्यक्रम अठरावा त्यांचा वर्धापन दिन आहे. मी त्यांना खरोखर मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. त्यांची जी पूर्ण टीम आहे ती खरंच असं वाखाणण्याजोगं त्यांचं कार्य आहे. कारण कोकणातून मुंबईच्या ठिकाणी येऊन, कारण इथे जर सोयीसुविधा नाही आहेत ज्या ठिकाणी मुंबईला आपण होतो, तरीसुद्धा त्या मुलांनी प्रत्येक एक एक कोकणी माणसाला जमा करून त्या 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 तालुक्यातील असू दे, त्या गावातील असू दे, तिथपर्यंत त्यांनी शोधून जाऊन त्यांना एकत्र आणलं आहे. आणि ही सामाजिक जी कोकणातली कला आहे या अखंड म्हणजे इथे जे मुंबईला स्थायिक आहेत, काही लोकांना गाव आहेत, काही लोकांना गाव नाही, पण त्यांना असं वाटतं की आपण गावची कला बघावी, तर ती कला इथे मुंबई ठिकाणी जे लोकांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य या शिवप्र शिवमुद्रा प्रतिष्ठानतर्फे इथे आयोजित केलं जातं प्रत्येक वर्षी. त्याला खरोखर मला या गोष्टीचा अभिमान वाटतोय की हे कार्य त्यांनी सदोदित चालत ठेवावं आणि आपला हा उत्कर्ष लोकांपर्यंत पोहोचवावा, ही एक आमची एक प्रामाणिक धारणा आहे. आणि खरोखर त्यांना मनापासून मी शुभेच्छा देतो आणि यापुढे त्यांचं हे असंच कार्य पुढे चालू राहील असं मी अपेक्षा व्यक्त करतो.
मी याही वर्षी शिवमुद्रा प्रतिष्ठानतर्फे नमन हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. एकूण आपला हा कार्यक्रम करण्यामागचा उद्देश काय आहे?
हा नमन कार्यक्रम करण्यामागचा उद्देश आमचा एकच आहे की कोकणातील लोकांना एकत्र आणणे.
हं.
पहिली बात तर तुम्हाला सांगू इच्छितो की हा शिवमुद्रा प्रतिष्ठान सागाव डोंबिवली संघटना स्थापन करण्याचा उद्देश आमचा एकच आहे की समविचारिक लोकांना एकत्र आणून सामाजिक कार्य करणे आणि सामाजिक कार्यातून आम्ही लोकांना प्रोत्साहित करण्यासाठी एक सांस्कृतिक कला असू द्या, क्रीडा असू द्या, सामाजिक कार्य असू द्या, असे वेगवेगळे उपक्रम आम्ही राबवत असतो.
हं. हं.
हा अकरावा वर्धापन दिवस आमचा चालू आहे, संपन्न होत आहे. या अकरा वर्षाचा इतिहास तुम्ही बघितला तर खूप काही मोठा आहे, सांगितलं तर पूर्ण दिवस निघून जाईल.
हं.
पण तुम्हाला एवढे एकच सांगतो की आम्ही एक छोटंसं रोपटं लावलं होतं.
हं.
माझ्यासोबत माझे संचालक आहेत दीपकजी कवचे, नंदकुमार जुलूम आहेत, अरविंदजी तरल आहेत, गुरुकल्पेश खर्डे, विक्रांत वारिशे, ओंकार वालकर, संतोष घोडेकर, संजय वाई, असे मंगेश पारदले, विनोद सुर्वे आज इथे उपस्थित आहेत. ह्याच्या मागे पण आज ऐंशी लोक आहेत.
हं.
मी आकडा सांगू शकत नाही ऐंशी लोकांचा. जी येणारी माझी प्रत्येक माणसं ही माझी आहेत आणि माझी माणसं म्हणून माझ्याकडे येत असतात.
हं.
तर ह्या संघटनेचा आमचा हाच उद्देश आहे की समवैचारिक लोकांना एकत्र आणून एक मोठा अशी संघटन संघटन करून त्या संघटनेमार्फत एक सामाजिक कार्य करायचं आहे. आणि सामाजिक कार्य करता करता आपला कुटुंबाचा विकास, आपल्या समाजाचा विकास, आपल्या गावाचा विकास हा सर्व ह्या गोष्टीतून होणार आहे. आणि ह्यासाठीच मी मुलांना तयार करतोय. आज माझी मी एक अध्यक्ष म्हणून माझी एक जिम्मेदारी आहे की हा नमन करणं म्हणजे एक कला करणं हेच नाही की ह्या नमनामध्ये लोकांना घडवणे किंवा कलाकार घडवणे हे एक माझी जिम्मेदारी आहे.
हं.
आणि ती जिम्मेदारी मी पूर्णपणे पार पाडण्यासाठी मी समक्ष आहे. माझे सम सवंगडे किंवा माझे बोलतात ते स सहकारी जे आहेत ते माझ्यासाठी माझ्या पाठीमागे पूर्णपणे खंबीरपणे उभे आहेत. त्यामुळं मी चालताना मी कोणाचा विचार करत नाही की माझं काय होईल. आम्ही चांगल्यासाठी चाललो आहे, चांगलंच होणार ह्या उद्देशानेच आम्ही पुढे चालत आहोत.
हं. बरं, ह्यामध्ये साधारणतः किती कलाकार आज सहभागी आहेत?
ह्या कला ह्या कलेमध्ये जवळजवळ तीस ते पस्तीस लोक लागतातच.
हं.
नॉर्मली जर कलाकार तुम्ही करत असाल कोकणची लोककला बहुरंगी नमन, ह्यामध्ये मोठा संच लागतो साहेब.
हं. हं, हं.
परंतु आता ह्या वर्षी आम्ही एक आमच्या लांजा तालुक्यातील जावडे गाव आहे, त्या कलाकारांना आम्ही संधी दिली आहे.
हं. हं.
गावागावातील खेड्यापाड्यातील जी मंडळी आहेत जे बहुरंगी नमन करतायत त्यांना आम्ही आमचा एक लास्ट टायमाला उद्देश होता, गेल्या वर्षीच आम्ही उद्देश केला होता की हे रंगमंचावर आम्ही घेऊन येऊ.
हं.
जे जे कलाकार की गावागावात आहेत त्या लोकांना आम्ही रंगमंचावर आम्ही घेऊन येऊ, शिवमुद्रा प्रतिष्ठान घेऊन येते आणि यासाठी आम्ही पूर्णपणे ताकदीने त्याच्या पाठीशी उभे आहोत.
हं. हं.
तर ह्या वर्षी आम्ही जावडेकरांना आम्ही चान्स दिला. गेल्या वर्षी आम्ही गांगोडी ग्राम विकास मंडळ यांना चान्स दिला होता. यापुढे पण जसं जसं आम्हाला वाटेल की जसं जसं लोकांना वाटेल की आम्हाला रंगमंच पाहिजे, शिवमुद्रा पाठ प्रतिष्ठान त्यांच्या पाठीशी उभे आहे.
हं. बस ना.
आम्ही शिवमुद्रा प्रतिष्ठान महिला बचत गटाच्या सर्व सदस्य आहोत. आम्ही खूप आनंदी आहोत की त्यांनी जे बचत गट चालू केले त्यातून आम्ही महिला सगळ्या संघटित आहोत, सगळ्या एकत्र येतो आणि सगळ्यांचे विचार एकत्र झालेत. आणि उमेश सुर्वे, कवचे काका यांनी आम्हाला खूप म्हणजे प्रोत्साहित केलं आहे. कोणत्याही गोष्टीत आम्हाला वि विचारल्याशिवाय किंवा काय केल्याशिवाय, आमच्याशी म्हणजे संपर्क केल्याशिवाय ते कोणतीही गोष्ट पुढे करत नाही. आणि सगळ्या महिला आनंदाने त्यांचं ऐकतात आणि सगळे एकत्रित आहोत याचाच आम्हाला गर्व आहे. पण याच्यापुढे त्यांनी भरपूर अशा स्कीम आणल्यात की त्या त्यातून आम्हाला स्वयंरोजगार पण मिळू शकतो आणि आम्ही पुढे स्वतःच्या पायावर उभे राहू शकतो, असं त्यांनी केलेलं आहे.
एक स्वप्न होतं की आपण सर्वांनी एकमताने कार्य करूया, एकत्र कार्य करूया, कारण तळागाळातून आलो आहोत. तर इथे आल्यानंतर अनेक प्रॉब्लेम्स असतात, कुठे रोजगाराच्या संधी नसतात, अजून खूप काही प्रॉब्लेम असतात आणि हे सर्व मिटवण्यासाठी आणि हे सर्व संपवण्यासाठी ही शिवमुद्रा प्रतिष्ठान या ठिकाणी उभी आहे. तसंच स्वावलंबन करण्यासाठी आम्ही अकरा जवळजवळ अकरा महिला बचत गट स्थापन केले. या जवळजवळ शंभरहून अधिक महिला या महिला बचत गटात सामील झाल्या. आज पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून या देखील महिला इथे मोठ्या मानाने कार्य करतायत.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.